येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, श्री कुलदैवत खंडेराव महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर यावर्षी चंपाषष्ठी 26 तारखेला आहे. त्याच्या आधी आपल्याला 21 तारखेपासून मल्हारी सप्तशतीचं पारायण करायचं आहे. सर्वांना खूप छान पारायण आहे, खूप छान प्रभावी सेवा आहे. आपल्या कुलदेवताची सेवा केली म्हणजे आपल्या घरात कुलदेवताचा अखंड वास राहतो आणि आपल्यावरती आशीर्वाद, कृपादृष्टी कायम कुलदेवताची असते. त्यामुळे आपल्याला कुलदेवताचा मान सन्मान करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर मान सन्मान कसा करावा चंपाषष्ठीला? आपण कुलदेवताचा मान सन्मान कसा करावा? त्यासाठी आपल्याला पिवळ्या रंगाचा धोतर, 1.25 मीटर कपडा, फेटा, त्यानंतर एक शाट बेलपत्र भंडारा, खोबरी वाटी, 5 खोबरे वाटी भंडारा, पिवळ्या रंगाचा हार, दवणा आणि त्यानंतर नैवेद्य काय दाखवायचा? तर नैवेद्य भरीत भाजी म्हणजे बाजरीची भाकरी, भरीत वांग, कांद्याची पात, लसणाची चटणी, लिंबू अशा प्रकारे आपल्याला नैवेद्यही दाखवायचा आहे. त्यानंतर आपण पुरणपोळीचाही नैवेद्य दाखवू शकतो, तो नाही तर हा, दोन्हीपैकी एक कोणताही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा दोन्हीही दाखवू शकता. सो खूप प्रभावशाली सेवा आहे, सर्वांनी करा आणि आपल्या कुलदेवताचा, कुलदेवीचा मान सन्मान हा आपल्याला वर्षातून एकदा करायचाच असतो.